नमस्कार, मी sachin shinde, Maharashtra live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काही माणसं ही ध्येय वेडी असतात आणि जी माणसं वेडी असतात ती नेहमीच इतिहास घडवतात. अनेक गोष्टीतून हे सिद्ध झालंय. कामात, आपल्या कामात, आपल्या ध्येयाच्या मागे जर का आपण वेड्यासारखं पडलो तर ते ध्येय साध्य होतं. याचं जिवंत उदाहरण अगदी मी आज या डोंगराच्या पायथी आलेलो आहे, ज्या गावाचं नाव ओवळे आहे. ह्या ओवळे गावामध्ये मी आलेलो आहे. ह्या ओवळे गावचा इतिहास एका ध्येयवेड्या युवकानं बदललाय. म्हणजे काय केलंय की लोक गावाचं नाव मोठं करतात, गावाचं नाव मोठं करण्यासाठी संघर्ष करतात, गावाचं नाव आपलं कसं मोठं होईल यासाठी काम करतात, पण या पठ्ठ्याने मात्र गावाचं नावच बदललंय. अशा या ध्येयवेडे तरुणाशी आज आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत अ, ओवळे गावचा सुपुत्र. आता मी इथे येताना खरं तर अजयची प्रोफाईल पूर्णपणे चेक केली. अजयचं फेसबुक अकाउंट मी चेक करत इथे आलोय. मी त्यात बघितलं की आपण जर बघितलं तर अ, अजयचं मी जेव्हा फेसबुक अकाउंट इथे येऊन चेक करत होतो तेव्हा बघितलं तर त्याला ज्या कमेंट आहेत त्या एंटरटेनमेंट म्हणून लोक वागतात आहे की तो आज फेसबुकला काय बोलतोय, उद्या काय करतोय. या सगळ्या गोष्टी लोक जरी हसी मजाक म्हणून घेत असल्या तरी त्याचं काम बघणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. काय हे सगळं गावाचं नावच बदललंय.
हा, तर अ, विषय असा झाला होता की आमच्या ओवळे गावाची स्थापना ही ब- माझ्याकडे कागदपत्र आहे, जन्म मृत्यू नोंद रजिस्टर आहे माझ्याकडे. तेराशे सत्तेचाळीस साडेसातशे वर्षापूर्वी ओवळे या गावाची स्थापना ओवळे या नावाने झालेली आहे. आज साडेसातशे वर्ष झाली ओवळे गावाची स्थापना झाली आहे. आणि त्याच्यानंतर ओवळे या ग्रामपंचायतीची स्थापना ही एकोणीसशे त्र्याण्णव साली ओवळे ह्या नावानेच झाली. परंतु विषय काय झाला, गावाला महसूल सर्व शासकीय कागदपत्रावरती गावचं नाव हे ओवळेच होतं. परंतु ओवळे ग्रामपंचायतमधून जी काही कागदपत्र दिली जात होती त्या कागदपत्रावर गावचं नाव ओवळे न लिहिता ओवहळे असं झालं होतं. तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, ग्रामपंचायत ओवळे ओवहळे असं खाली लिहिलेलं आहे आणि वरती ग्रामपंचायत ओवळे असं लिहिलेलं आहे. तर एकोणीसशे त्र्याण्णव साली ओवळे नावाची ग्रामपंचायत स्थापन झाली आणि ज्यावेळी ही ग्रामपंचायत स्थापन झाली त्यावेळी ओवळे या नावानेच या ग्रामपंचायतीची स्थापना झाली होती. पहिल्यांदा दिवड आणि ओवळे ही ग्रुप ग्रामपंचायत होती. त्यानंतर लोकसंख्या वाढल्यानंतर दिवड ग्रामपंचायत स्वतंत्र झाली आणि ओवळे ग्रामपंचायत स्वतंत्र झाली. परंतु गावचं ज्या एकोणीसशे त्र्याण्णव साली ज्यावेळी पहिलं सरपंचाची निवडणूक झाली त्यावेळी त्या ग्रामपंचायतीची स्थापना ही ओवळे या नावानेच स्वतंत्र झाली. ग्रामपंचायतीची स्थापना मुळात एक महाराष्ट्र अधिनियम कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार होते. परंतु अ, दुसऱ्याच मासिक सभेला ज्यावेळी पहिली सरपंच उपसरपंच पदाची निवडणूक झाली त्यानंतर जी मासिक सभा झाली त्या मासिक सभेमध्ये जे ग्रामसेवक होते साळुंके म्हणून, त्यांनी काय केलं, ग्रामपंचायतीचं नावच बाय मिस्टेक झाले असेल त्यांच्याकडनं चुकून बदललं गेलं.
बरं. हो हो.
ओवळे लिहायचं तर तिथं त्यांनी ओवहळे लिहिलं गेलं आणि पुढे ह्याच नावाचा वापर ग्रामपंचायत करू लागली.
हम्म. हम्म.
ग्रामपंचायत मधून जेव्हा कागदपत्र द्यायला लागली ग्रामपंचायत, त्यावेळी ओवळे या नावाने न देता ओवहळे ह्या नावानेच ग्रामपंचायत कागदपत्र देऊन टाकली.
हो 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 हो. हो.
त्यांनी गावचा इतिहासच मिटवून टाकला त्या लोकांनी. आणि त्यावेळी जे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी होते, ग्रामसेवक होते, ह्या कोणाच्याही लक्षात ही गोष्ट आली नाही. आज दोन हजार पंचवीस साले तीस वर्ष झालं गाव चुकीच्या नावाने ग्रामपंचायतचा कारभार ग्रामपंचायतीने चालवला.
हो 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 हो.
मुळात गावचं नाव जे असतं त्या गा ती गावची ओळख असते, त्यामागे काहीतरी इतिहास, परंपरा, काहीतरी संस्कृती असते.
हो हो हो.
तर ह्या गावचं नाव कसं पडलं हे सांगणं कठीण आहे, निश्चितपणे सांगणं, कारण साडेसातशे वर्ष झाले गावचं नाव पडलंय.
हम्म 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 हम्म. हो.
परंतु त्यांनी काहीतरी परंपरेने, श्रद्धेने काहीतरी ऐतिहासिक घटनेवर गावचं नाव ठेवलं असतं. तर माझ्या माहितीनुसार ओवळे गावचं नाव ओवळे कसं पडलं तर ह्याचा मी अभ्यास केला. माझ्या मते की ह्या गावाच्या तिन्ही बाजूनी डोंगर आहे, तिन्ही बाजूनी डोंगर आहे.
हम्म.
ओवळ, O V A L E, Ovale नावाची स्पेलिंग आहे. तर ओवळ म्हणजे अंडाकृती किंवा लंब गोलाकार आकार.
हो
आपण जर या गावामध्ये पाहिलं तर तिन्ही बाजूनी लंबवर्तुळाकार डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या मध्ये हे गाव वसलेलं आहे.
हो हो हो.
त्यामुळे या गावाचं नाव ओवळे असं ठेवण्यात आलेलं असावं असं तरी मला वाटतं. परंतु गावाला दोन दोन नावं ज्यावेळी वापरली जात होती, ओवळे आणि ओवळे, ही गोष्ट ज्यावेळी माझ्या लक्षात आली त्यावेळी माझं एक छोटंसं मंडळ होतं, श्री म्हसोबा देवस्थान मित्र मंडळ.
ओवळे हा.
त्यावेळी मी त्या मंडळाच्या माध्यमातून गावचे सरपंच होते, सरपंच अशोक भाऊ साठे यांच्या पत्नी सरपंच होत्या. त्यावेळी भाऊंना निवेदन दिलं की ग्रामपंचायतीने नावामध्ये दुरुस्ती करावी, परंतु त्या विषया विषयावर ग्रामपंचायत कारवाई करण्यास तयार नव्हती. काही लोकांचा विरोध होता, त्यामुळे ग्रामपंचायतला कार्यवाही ग्रामपंचायतने काही केलेली नाही. त्यानंतर मग जे ग्रामसेवक होते जगजीवन मोडोरिये यांच्याकडे मी गावच्या नावाची माहिती मागितली होती, बाबा गावचं नाव ओवळे, हा माहिती अधिकार कायद्याअंतर्गत की गावचं नाव ओवळे आहे ग्रामपंचायतचं, तुम्ही ओवळे कसं काय केलं, काय नाव आहे मला माहिती द्या.
माहिती अधिकारामध्ये.
त्यावेळी ग्रामसेवकांनी मला माहिती अधिकार कायद्याअंतर्गत पहिल्या सरपंच निवडणुकीची प्रोसिडिंग दिली, त्यावरती गावचं नाव ओवळेच होतं.
ग्रामपंचायतच्या स्थापनेची
स्थापनेची प्रोसिडिंग दिली, त्यावरती ग्रामपंचायतचं नाव हे ओवळेच होतं. परंतु त्यांना म्हणलं मग हे बदल कसा झालाय, तर ते बोलले पहिल्याच मासिक सभेत ग्रामसेवकांच्या हातून चुकून गावचं नाव चेंज झालंय, ते दुरुस्त करणं तुझी मागणी योग्य आहे, परंतु ग्रामपंचायत या विषयावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यास तयार नव्हती. त्यानंतर मी मावळचे गटविकास अधिकारी सुधीरजी भागवत साहेब होते, त्यांना लेटर दिलं, निवेदन दिलं. तहसीलदार गणेश भाऊ तळेकर त्यांनाही निवेदन दिलं, पण त्यांनी तहसीलदार साहेबांनी गणेश भाऊ तळेकर यांनी बीडीओकडे अर्ज पाठवला माझा, बीडीओंनी उचित कार्यवाही करावी. बीडीओंनी गावच्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना फोन लावले. ग्रामपंचायत पदाधिकारी म्हणले की आम्ही आमच्या लेवलवरती हा विषय बघून घेऊ, पण ग्रामपंचायतीने काहीच कार्यवाही केली नाही. त्यावेळी काही लोकांचा विरोध असल्यामुळं.
त्यानंतर एकदा त्यानंतर मग ग्रामपंचायत कार्यवाही करण्यास तयार नव्हती. मी तुम महाराष्ट्र लाईव्ह वन हा विषय मीडिया समोर मांडला पाहिजे म्हणून तुमच्याकडे आलो की एक बातमी बनवा तुम्ही. त्यानंतर तुम्ही बातमी बनवली, पण त्या बातमीची देखील दखल त्यावेळी पहिल्यांदा यांनी घेतली नाही. तर ही बातमी मला वाटतंय ज्यावेळी ग्रामपंचायतची जलजीवन मिशन योजनेची मिटिंग होती, मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी मिटिंग होत घेतली होती, त्यावेळी गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामसेवक आणि काही लोक त्या सभेला उपस्थित होते मिटिंगला. त्यावेळी मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी स्वतः तुमच्या चॅनलवरती बातमी पाहिली असेल आणि त्यावेळी आमदार साहेब त्यांना म्हणले होते सरपंच, ग्रामसेवक आणि पुढाऱ्यांना की बाबा त्या अजितचा काय विषय, तो म्हणतोय गावचं नाव दुरुस्त करा. तर त्यावेळी त्या लोकांनी त्यांची बाजू मांडली असेल, त्यांचं पटवून दिलं. आमदार साहेब असतील, सुनील अण्णा अतिशय चांगल्या व्यक्ती आहे, त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही, परंतु फक्त त्यांनी बोलले की माझा मी पाहिलं काय विषय, तर ते लोक बोलले त्याचं काय, त्यांनी त्यांची बाजू मांडली असेल. म्हणजे ज्यावेळी मी हे गावचं नाव दुरुस्त करा अशी ग्रामपंचायतीमध्ये मागणी केली, त्यावेळी लोक मला येडा म्हणू लागली.
हा.
काही लोक म्हणले अजितच्या डोक्यावर मानसिक परिणाम झालाय, आमचे राजकारणात केस पांढरे झालेत बोलले, आणि हे काल आलेलं पोर.
हम्म, हम्म,
ज्यावेळी ग्रामपंचायत स्थापन झाली त्यावेळी माझा जन्म देखील झाला नव्हता.
बरोबर.
माझी जन्मतारीख तीस नऊ एकोणीसशे शहाण्णव, ग्रामपंचायत त्र्याण्णव ला स्थापन झाली. तर म्हणले आमच्या राजकारणामध्ये आमची केस पांढरी झाली, पण आजपर्यंत आणि तू आम्हाला शिकवणार का गावचं नाव अ, दुरुस्त करायचं ते? तर त्यामुळे ते कोणी कार्यवाही करण्यास तयार नव्हते. मग त्यानंतर मी एक दिवस आमरण उपोषण केलं या ठिकाणी. तर ग्रामपंचायतचे अ, पहिले जे स- ग्रामपंचायत पदाधिकारी होते त्यांचा कार्यकाल संपला होता, त्यांच्या काळात काही त्यांना या विषयावर कार्यवाही करता आली नाही. त्यानंतर ह्या गावचे सरपंच माझे नाना आहेत चुलते, दिलीप नाना शिंदे, हे माझे चुलते आहेत, माझ्या घरातील सरपंच आहे, आणि त्यांना मी उपोषण करण्याचा निर्णय दिला. त्यावेळी सरपंचांनी मला थांबवलं, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामसेवक यांनी, की आजी तू उपोषण करू नको, मी नवीन सरपंच झालेलो आहे, मी आज तुझ्या घरातलाच आहे, मी कार्यवाही करतो याच्यावर, थोडा मला वेळ दे, अजून माझा पदभार मी स्वीकारलेला नाहीये. पहिल्या मासिक सभेत आपण तुझ्या अर्जावरती कार्यवाही करू आणि पुराव्यानिशी गावचं नाव, ग्रामपंचायतचं नाव दुरुस्त करू. परंतु पहिल्या मासिक सभा त्यांनी घेतली सहा बारा दोन हजार तेवीस ला.
हम्म, हम्म.
त्यावेळी मासिक सभेमध्ये अनेक अ, अ, दिलीप नाना शिंदे देखील सरपंच उपस्थित होते, अनेक उप विद्यमान उपसरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामसेवक आणि गावातील मान्यवर उपस्थित होते.
आता ठराव काय झाला तेव्हा?
पण त्यावेळी ग्रामपंचायतने असा ठराव केला की सदर विषयावर ग्रामसभा क- निर्णय घेईल, अजित शिंदे तुम्ही कुठल्याही प्रकारचा निर्णय घेऊ नका, पोस्ट टाकू नका.
हम्म. तुमचं नाव टाकलंय त्याच्यामध्ये. हा,
हा, की अजित भाऊ शिंदे अ, सदर विषय ग्रामसभेत ठेवण्यात आला माझा.
हा. मी मी तुम्हाला सांगतो, ह्या स- ग्रामसभेचा ग्रामसभेची ठरावाची नक्कल आहे ही, आणि त्याच्यात पर्टिक्युलर अजित शिंदेचं नाव लिहिलंय त्यांनी, आणि असं लिहिलंय अं, स- सभेमध्ये विषयास सुरुवात झाली असता अजित शिंदे यांनी सोशल मीडियावरती जी पोस्ट केली त्याची ग्रामसभेत चर्चा झाली आणि इथून पुढे त्यांनी सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट करू नये अशी त्यांना विनंती करण्यात आली होती. म्हणजे गावाचं नाव बदलावं त्यांनी असे ते पोस्ट करत होते. तर हा ग्रामसभेने घेतलेला विषय की त्यांनी अशा प्रकारचं करू नये म्हणून पोस्ट करू नये किंवा इतर गोष्टी करू नये गावाच्या नावात. म्हणजे ग्रामसभेच्या ठरावाची नक्कल आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हणतंय बघा की सदर विषय हा ग्रामसभा निर्णय घेईल नंतर, पण अजित शिंदेने सध्या तरी कुठल्याही प्रकारची पोस्ट टाकू नये आणि त्याच्यामुळे गावाची बदनामी होते. खरं तर गावाच्या बदनामीचा ह्याच्यात कुठे विषय, तुम्ही काही गावाच्या बदनामीसाठीच्या काही पोस्ट करत होते का?
नाही, गावची बदनामी नाही, हेच की गावचं नाव तुम्ही दुरुस्त करावं. ते मुळात मला म्हणायचे, काही लोक म्हणायचे सरपंच ग्रामसेवकांना की अजित वरती गुन्हा दाखल करा की तो गावची बदनामी करतोय. खरं तर गावची बदनामी ह्या काही लोकांमुळे होत होती. गावचा इतिहास पुसला जात होता. गावचे ह्या काही लोकांच्या विरोधामुळे सरपंच ग्रामपंचायत पदाधिकारी काही कार्यवाही करण्यास तयार नव्हते. उलट मी त्यांना म्हणलो की शासकीय कामात हे काही लोक अडथळा आणतात, त्यांच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल करा.
याच ओवळे ग्रामपंचायतीची अजून एक त्याच्यात असं म्हटलंय की ग्रामपंचायतीच्या नावामध्ये बदल करण्याबाबत सध्या चर्चा सुरू आहे. ग्रामपंचायतीच्या नावात कुठल्याही प्रकारचा बदल करू नये, बदल करू नये असं सगळ्या ग्रामस्थांच्या मत आहे, असं ह्या ग्रामसभाच्या ग्रामसभेच्या ठरावात लिहिलं होतं. सगळ्या ग्रामस्थांचं मत आहे की हे जे नाव आहे हे जर का आपण लेटर बघितलं त्याच्यावर पण ओ ह हळे ओहळे असंच नाव आहे आणि आत्ता ग्रामपंचायत वरती ओवळे असं नाव आहे. म्हणजे हे त्यानंतर पुढे काय झालं?
त्यांनी ठराव मंजूर केला सर्वानुमते की जे ओवळ्याचं ओहळे झालंय चुकून ते ओहळेच ठेवण्यात यावं. पण मुळात कायदेशीर आहे ना ग्रामसभेला अधिकार नाहीये गावचं नाव बदल करण्याचा. त्यासाठी त्यांना ठराव करावा लागतो, तो जिल्हा परिषदला पाठवावा लागतो, राज्य सरकारला पाठवावा लागतो आणि मग राज्य सरकारला योग्य विषय वाटला तर त्याच्यावर ते निर्णय देतात. परंतु ग्रामसभेने बेकायदेशीर घटनाबाह्य आणि नियमबाह्य ठराव त्या ठिकाणी संमत केला आणि त्याच्यानंतर मग यांनी काही लोकांनी मला ग्रामपंचायत कार्यालयातून बाहेर काढलं, जा म्हणले घरी, तुला काय करायचंय ते कर म्हणले, कुठे जायचंय तुला जा. मी रडत रडत घरी गेलो. घरी गेल्यानंतर बीडीओंना सांगितलं, बीडीओंको गेलो, गट विकास अधिकारी सुधीर भागवत साहेबांक. भागवत साहेब म्हणले ग्रामसभेने ठराव घेतलाय, मी काय करू शकत नाही, तू विभागीय आयुक्तांकडे तक्रार कर ग्रामपंचायतची. आता विभागीय आयुक्तांकडे तक्रार कर, बीडीओ साहेबांना म्हणलो मी अपंग माणूस आहे, मला कुठे एवढे पळापळ करायला लावता, मला चालता येत नाही, खर्च एक प्रोसेस येते, पुण्याला जा, पन्नास वेळा खेटा मारा, सरकारी काम म्हणजे त्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली असती, जे जर ते वरती आज वरतून हे कारवाई झाली असती, निलंबन वगैरे झालं असतं एखाद्या पदाधिकाऱ्याचं, त्यांना तो ठराव मंजूर करावाच लागला असता, गावचं नाव चेंज करावंच लागलं असतं त्यांना आज नाही उद्या. पण त्यांनी चुकीचा घटनाबाह्य ठराव केला. पण माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता.
मग त्यानंतर मी अ, आता कळलं मला कुठे मी काही करू शकत नाही. बीडीओ माझी साथ दे. बीडीओनी खरं तर त्यावेळी विस्तार अधिकाऱ्यांकडे चौकशी लावाय पाहिजे होती आणि हे प्रकरण अ, चौकशी करून मार्गी लावाय पाहिजे होतं, पण बीडीओ साहेबांनी तसं नाही केलं. आता जे गट विकास अधिकारी आलेले आहेत कुलदीप प्रधान साहेब, ते चांगले व्यक्ती आहे.
प्रधान, हा.
ते म्हणजे फक्त काही पुढाऱ्यांचं ऐकत नाही, तर ते सामान्य व्यक्तीला देखील न्याय देतात. तशा गट विकास अधिकाऱ्याची समाजाला गरज आहे. तर त्याच्यानंतर कोणीच माझं ऐकायला तयार नव्हतं.
हे झालं कधी? हे झालं कधी?
हे झालं कधी? हे झालं म्हणजे काय झालं, त्यानंतर मी काय केलं, हा ठराव जो केला त्यानंतर मी हा ठराव घेतला सर्व आणि तुमच्याकडे आलो होतो पत्रकार सचिव महाराष्ट्र लाईव्ह, तुम्हाला म्हणलो एक बातमी बनवा माझी. आणि त्यावेळी तुमच्याकडे आलो, तुम्ही त्यावेळी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला की बाबा अजितची मागणी बरोबर आहे, सर्व गोष्टी बरोबर आहे, त्याच्यात तुम्ही देखील गावचे सरपंच झालेले आहेत, मला वाटतं की अजितची मागणी योग्य आहे, लिगली आहे, तो गावचं नाव जे ओवळे चुकून ओवळे झालंय ते दुरुस्त करा म्हणतोय, तो पुढे म्हणतोय त्याचं आडनाव लावा की ग्रामपंचायतला.
हा,
आणि तुम्ही त्यांना थोडे स- मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर त्या त्या ठिकाणी त्यांना ही गोष्ट पटली तुमची. आणि तुमची गोष्ट पटल्यानंतर तुम्ही तुम्ही तुमच्या माध्यमातून काही लोकांनी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना फोन केले, तुम्ही माझी मदत केली त्या प्रकरणामध्ये, म्हणजे हे विषय मार्गी लावण्यासाठी. तुम्ही त्यावेळी बोलले की अजितला मी न्याय मिळवून देणार आणि तुम्ही काही लोकांशी संपर्क साधला आणि त्या काही लोकांनी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि ते बोलले की अजितची मागणी पूर्ण करा, मान्य करा, त्याची मागणी रीतसर योग्य आहे. आणि त्यानंतर मग तुमच्या फोन नंतर आणि अनेकांच्या फोन नंतर पत्रकार सचिन भाऊ शिंदे तुम्ही खूप मदत केलेली आहे, तुमचं त्यामध्ये महत्वाचं योगदान आहे. तुम्ही ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना फोन करून जे काही सांगितलं ते त्यांना पटली गोष्ट आणि त्यानंतर त्यांनी ऍक्शन घेतली.
बघा आता मी अ, थोडंसं स्पष्ट सांगतो. आता खरं तर गावाचं नाव चेंज झालंय. अ, मी माझ्या सहकार्याला सांगाल, हा जर वरचा बोर्ड आपण बघितला तर त्याच्यावरती ओवळे, म्हणजे जे पूर्वीचं गाव ग्रामपंचायत जेव्हा स्थापना झाली तेव्हा ह्या ग्रामपंचायतीला ओवळे असं नाव होतं. आणि पहिला जो काही ग्रामसेवक आला त्याच्या चुकीमुळे स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा काही लिहिताना त्याची चूक झाली आणि ते ओ ह अळे असं झालं, ओहळे. आणि तेव्हापासून या गावाला नाव हेच होतं. या माणसाचा जन्मही झाला नव्हता. मी मगाशी आल्यावरतीच सुरुवातीलाच सांगितलं होतं आपल्याला की ध्येयवेडी लोक काय करतात बघा. ह्या मुलाचं अं, मी तुम्हाला जर का दाखवलं आत्ता तर हा मुलगा पूर्णपणे अपंग आहे. म्हणजे आत्ता जेव्हा तो माझ्याशी बोलतोय तेव्हा स्वतःच्या पायावरती देखील उभं राहता येत नाहीये, अं, तो थरथर कापतोय. म्हणजे अपंग हा असलेला मुलगा अं, ह्या ग्रामपंचायतीसाठी किंवा आपल्या गावाचं नाव अं, बदलण्यासाठी काय करू शकतोय अं, आपण ब- पाहिलं. हे बघ, हे जर मी पूर्वी जर का बघितलं, आपण जेव्हा ग्रामपंचायती स्थापना झाली तेव्हा या ग्रामपंचायतीचं नाव ओहळे असं होतं, ओहळे. आणि त्यानंतर अ, या मुलाच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी तो संघर्ष करायचं अ, ठरवलं आणि नंतर त्यानंतर अ, या गावाचं नाव असं बदलण्यात आलंय आणि ओहळे असं करण्यात आलंय. म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं की लोक ही गावाचं नाव मोठं होण्यासाठी संघर्ष करत असतात, पण या पठ्ठ्याने मात्र गावाचं नावच बदललं. आता मी तुम्हाला अजून एक माहिती सांगतो की याला गावातली लोक ही वेडे म्हणतात. हा वेडा आहे, फेसबुकवरती येऊन काही करतो, कमेंट काय टाकतो किंवा काही फेसबुक याचं चालू असतं. परंतु ह्यानी गावाच्या नावासाठी केलेलं, मी ह्याचं सगळं श्रेय या माणसाला का देतोय, कारण माझ्या हातामध्ये हा ओवळे ग्रामपंचायतीचा ठराव आहे आणि या ठरावामध्ये त्या ग्रामपंचायतमधील लोकांनी असं नमूद केलंय की हा जो मुलगा आहे, हा जो फेसबुकला पोस्ट करतो किंवा इतर ठिकाणी अर्ज करतो, लोकांना जाऊन सांगतो की गावाचं नाव असं असं आहे, ते असं असं करायला पाहिजे, तर ते त्यांनी करू नये असा ग्रामपंचायतीने ठराव घेतला होता आणि तरी तो डगमगला नाही.
एक मिनिट घ्या,
आणि सगळ्यात शेवटचं वाक्य ज्यात ग्रामसभेने असं लिहिलंय की ग्रामपंचायतीचे जे सगळे ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत त्यांचं असं मत आहे की हा ग्रामपंचायतीचं नावच बदलू नये. तरी या म्हणून मी म्हणतोय की हे जे सगळं केलंय ते ह्या एकट्या तरुणाने केलंय आणि अपंग तरुण तरुण आहे हा. म्हणून या मी सांगितलं की जी लोक असतात, वेडी लोक असतात, ज्यांना समाज वेडा म्हणत असतो, तीच लोक नेहमी इतिहास घडवत असतात. आणि अशातलाच एक हा अपंग तरुण अजित शिंदे, जो ओवळे गाव आहे आणि ओवळे गावाचं नावच या पट्ट्याने आता बदललेलं आपल्याला पाहायला भेटतंय.
अजून थोडं राहिलं, एक मिनिट या.
अजितचं काही म्हणणं आहे तेही देखील आपण ऐकून घेणार आहोत. हा.
आणि त्यानंतर आहे ना सव्वीस जानेवारीला ग्रामसभेने परत ग्रामसभा घेतली आणि त्यामध्ये गावाचं नाव बदलण्याचा बदलण्याचा ठराव संमत केला. त्यानंतर कलेक्टरला मी लेटर दिलं होतं, कलेक्टर साहेबांना, त्यांनी जिल्हा परिषदला आदेश लेटर पाठवलं की ग्रामपंचायतचं नाव दुरुस्ती करण्याचा आदेश द्या. कलेक्टर जे उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदच्या बीडीओंना लेटर दिलं, बीडीओंना की आदेश द्या तुम्ही ग्रामपंचायतला. मग बीडीओंनी विस्तार अधिकाऱ्यांना चौकशी करण्यास सांगितलं आणि त्यावेळी त्या चौकशीत मतकर साहेब इथं आले विस्तार अधिकारी, त्यांनी चौकशी केली तर त्यावेळी कळलं की ग्रामपंचायतने ठराव मंजूर केलेला आहे व त्याच्यावर कार्यवाही सुरू केलेली आहे. आणि त्यानंतर नाव दुरुस्त झालं आणि बीडीओंनी मला ठराव दिला. तर ऐका ना एक मिनिट, पत्रकार सचिन भाऊ ठाकर ताई थांबा ना, ऐका ना, पत्रकार सचिन भाऊ ठाकर या ठिकाणी मला म्हणायचं आहे की पत्रकार सचिन भाऊ शिंदे, तुमच्यासारख्या प्रामाणिक पत्रकारांची या समाजाला गरज आहे. ऐका ना, मी तुमच्याकडे तुम्ही माझे आज ह्या ठिकाणी माझ्यासाठी एवढ्या लांब तळेगाववरनं ववळ्यापर्यंत आलात, माझ्याकडनं एक आहे दुरुस्त आहे. शेवटी त्यांनी देखील हा ठराव मंजूर करून घेतला आणि त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो. आणि महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूजचे पत्रकार श्री सचिन भाऊ शिंदे यांचा मी मनापासून आभारी आहे. त्यांनी मला न्याय मिळवून दिला. मी श्रेय शेष फक्त.